लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
क्रांतीचा प्रेरणादायी इतिहास नव्या पिढीने अभ्यासावा. आमदार अरुण लाड. संतगाव येथे स्वातंत्र्य सेनानी विष्णू पाटील पुण्यतिथीनिमित्त स्वातंत्र्य सैनिक सन्मान सोहळा उत्साहात. स्वातंत्र्य, समता, बंधुता या क्रांतिकारी विचारातून देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्य सैनिक लढले. त्यांच्या त्यागातून, बलिदानातून देश स्वतंत्र झाला. मात्र आजची पिढी ही व्यक्तिकेंद्रीय व विशिष्ट समाज केंद्रित झाली आहे. यातूनच सामाजिक भेदभाव, विषमता वाढत आहे. हे स्वातंत्र्य क्रांतिकारकांना अभिप्रेत नव्हते. देशात शांतता, सुव्यवस्था नांदावायची असल्यास क्रांतीचा प्रेरणादायी इतिहास नव्या पिढीने अभ्यासावा, असे आवाहन आमदार अरुण लाड यांनी पलूस तालुक्यातील संतगाव येथे बोलताना केले. स्वातंत्र्य भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त पलूस तालुक्यातील संतगाव येथील थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय विष्णू चंद्रप्पा पाटील यांच्या बत्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आणि त्यांच्या पत्नी शेवंताबाई विष्णू पाटील यांच्या जन्मशत शताब्दीनिमित्त शंभरावा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला. या संयुक्त सोहळ्यामध्ये पलूस तालुक्यातील व परिसरातील माजी स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान सोहळा संतगाव येथे पाटील परिवाराने आयोजित केला होता. या समारंभास आमदार अरुण लाड, मामासाहेब पवार, सत्यविजय कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन बाळासाहेब पवार यांच्या शुभ हस्ते स्वातंत्र्य सैनिक सन्मान सोहळा पार पडला. या सोहळ्यास क्रांतीचे संचालक शीतल बिरनाळे, सचिव अप्पासाहेब कोरे, रावसाहेब वाकळे, प्रशांत सूर्यवंशी, संदीप पाटील, सुजित सूर्यवंशी, रवींद्र यादव, आमणापूरचे माजी सरपंच Akaram Patil, engineer Dattatray Chougule, doctor Sumit Kabade, doctor Satish Jadhav, doctor Suresh Chougule, sarpanch Sukhada Sawant, माजी सरपंच सुनील सावंत, दिलीप जाधव, अरुण सावंत, कीर्तनकार सतीश मोहळकर, सुदीप गडदे, माजी सैनिक संजय शिंदे, सांडगेवाडी बचत गटाच्या दीपाली सावंत आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. सूत्रसंचालन अंकुश राजमाने यांनी केले. यावेळी परिसरातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व सर्व सन्मानित माजी स्वातंत्र्य सैनिक आणि ग्रामस्थ महिला, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याचे संयोजन आनंदराव पाटील, दत्तात्रय पाटील, पंकज पाटील, धनंजय पाटील, समस्त पाटील व मित्रपरिवार संतगाव यांच्या वतीने करण्यात आले.